नमस्कार मंडळी, सध्या इंटरनेटवरती गुगल जेमिनीचा नॅनो बनानाचा ट्रेंड जोरदार वापर होत आहे. सगळेजण आपले इतर फोटो तयार करत आहेत, महिला आपले साडीतील फोटो तयार करत आहेत, AI च्या मदतीने आकर्षक असे फोटो तयार होत आहेत. पण या मजेशीर आणि क्रिएटिव्ह ट्रेंड मागे एक भयानक असं सत्य लपलेलं आहे ज्याची आपल्याला कल्पना देखील नाही. आपण जे AI वापरतोय ती खरंच आपली खाजगी माहिती चोरली जात आहे का? आणि AI वरती आपण जो साडीचा ट्रेंड करत आहे किंवा जे फोटो 3D पुतळा बनवत आहे ते खरंच धोकादायक आहे का? चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. काही दिवसांपासून एका महिलेने तिचा साडीतील फोटो गुगल जेमिनायवरती अपलोड केला आणि विशेष म्हणजे तिनं पूर्ण बाह्याचा ड्रेस घातला होता, ज्यामुळे तिचे हात पूर्णपणे झाकले होते. पण AI ने तिच्या तयार केलेल्या फोटोमध्ये तिच्या हातावरचा एक तीळ स्पष्टपणे दिसत होता आणि ही गोष्ट तिला इतकी धक्कादायक वाटली की तिने सोशल मीडियावरती व्हिडिओ बनवून या प्रकरणाची माहिती दिली. आता हा व्हिडिओ एकदा पाहूनच घ्या.
I generated my image and I found something creepy. So अभी इंस्टाग्राम पे एक ट्रेंड वायरल हो रहा है जिसमें आप जेमिनाई में अपनी इमेज अपलोड करते हैं विथ वन प्रॉम्प्ट और जेमिनाई उसको साड़ी में कन्वर्ट करके दे रहा है. कल रात मैंने भी ये ट्रेंड फॉलो किया and I found something very creepy on this. आप ये इमेज देख पा रहे हैं स्क्रीन पे जो मैंने जेमिनाई में अपलोड की थी. In this I am wearing one green colour का फुल स्लीव सूट. सो ये इमेज में के साथ मैंने प्रॉम्प्ट लिखा था और this is the result जो जेमिनाई की तरफ से आया है. I found this image very attractive and everything. I posted on my Instagram and then I found that इसमें मेरे ब्लैक लेफ्ट हैंड पे एक मोल है which I have in real, but जो मैंने इमेज अपलोड की थी उसमें तो मोल था ही नहीं. How Gemini knows that I have mole in this part of my body? You can see this mole. This is very scary, very creepy. I'm still not sure how this happened, but I wanted to share this information with all of you. So please be safe, whatever you are uploading on the social media or this AI platforms, please be safe.
खरं तर या महिलेचा प्रश्न अगदी योग्य होता. तिने विचारले की मी जर पूर्ण कपडे घातलेला फोटो अपलोड केला होता आणि माझा तीळ त्या फोटोमध्ये दिसतच नव्हता, तर त्या AI ला नेमका तो तीळ नेमका कसा माहिती होता? आणि हा प्रश्न केवळ तिचाच नाही तर आपल्या सर्वांचा आहे. कारण जर AI आपल्या शरीराबद्दल अशी खाजगी माहिती असेल तर आपली डिजिटल प्रायव्हसी किती धोक्यामध्ये आले याची कल्पना करा. सायबर तज्ज्ञांनी या घटनेला डिजिटल फुटप्रिंट असे नाव दिले आहे. खरं तर डिजिटल फुटप्रिंट म्हणजे काय, तर इंटरनेटवरती आपण शेअर केलेला प्रत्येक गोष्टीचा डेटा AI system जसे की गुगल जेमिनाय, चॅट GPT आपल्या सर्व ऑनलाईन ऍक्टिव्हिटीजचा डेटा गोळा करतात आणि त्यावरून आपल्याला एक सविस्तर अशी प्रोफाईल तयार करतात. आणि जर तुम्ही सोशल मीडियावरती कधीतरी स्लीवलेस ड्रेस घातलेला फोटो अपलोड केला असेल तर AI ला तुमच्या हातावरील तीळ देखील माहिती होतं. आणि त्याचबरोबर जर तुम्ही कधी स्विमिंग पूल मध्ये फोटो काढला असेल तर AI ला तुमच्या शरीरावरील एखादा बर्थ मार्क देखील माहिती आहे. आणि ही सर्व माहिती वापरून जेव्हा तुम्ही एखादा नवीन फोटो जनरेट करण्यास सांगता तेव्हा AI पूर्वीच्या माहितीचा वापर करते. आणि हे तंत्रज्ञान इतके पुढे गेले आहे की केवळ तुमच्या फोटोपुरतेच मर्यादित नाही, तर तुमच्या फोनवरील कॉल लॉग्स, खाजगी मेसेजेस किंवा व्हॉट्सअप चॅट सारख्या डेटापर्यंत देखील पोहोचू शकते. आता हे सगळे झाले धोके, पण आपण नेमकं काय करायला पाहिजे? तर हे सगळे धोके लक्षात घेता आपण सावधगिरी बाळगणं अत्यंत आवश्यक आहे. पहिली गोष्ट म्हणजे आपण कोणत्याही AI प्लॅटफॉर्मवरती किंवा सोशल मीडियावरती खाजगी किंवा संवेदनशील फोटो अपलोड करण्यापूर्वी दोनदा विचार करायला हवा. आणि त्याचबरोबर आपण आपल्या प्रायव्हसी सेटिंग्स नियमितपणे तपासाव्यात आणि गुगल जेमिनीमध्ये ॲप्स ऍक्टिव्हिटी बंद करावी, कारण यामुळे तुमच्या व्हॉट्सअप चॅटचा रिव्ह्यू होत नाही. आणि त्याचबरोबर आपण आपल्या डिजिटल फुटप्रिंट्स बद्दल जागरूक राहावे. इंटरनेटवरती आपण जे काही करतो त्याचा एक रेकॉर्ड कुठे ना कुठे स्टोअर असतो आणि त्यामुळे संवेदनशील माहिती शेअर करताना अतिशय सावधान राहावे. आणि सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे आपल्या मुलांना डिजिटल साक्षरता शिकवावी आणि त्यांना ऑनलाईन जगामध्ये नेमकं काय शेअर करावं आणि काय नाही याबद्दल शिक्षण द्यावं. माहिती देणारा हा व्हिडिओ तुम्हाला नेमकं कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर करा आणि आमच्या स्पीड चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.